Hello friends, welcome to the channel. आज आपण पाहणार आहोत चमचमीत कुरकुरीत असे सुरण फ्राय किंवा suranache kap. सर्वप्रथम सुरण स्वच्छ धुवून त्याला सोलून घेऊया. सोलून झाल्यानंतर त्याचे लहान लहान पीसेस करूया या पद्धतीने. आता त्या तुकड्यांना 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेऊया. नंतर मीठ घालून 5 ते 7 मिनिटे थोडंसं बॉईल करून घेऊया. एका बाजूला मी आले, मिरची, लसूण यांची पेस्ट करून घेतलेली आहे. आता छान मॅरिनेट करून घेऊया. सुरण हा थोडासा खाजरा असतो, त्यासाठी सर्वप्रथम कोकमाचा आगळ चोळून घेऊया. तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्यानंतर आले, लसूण, मिरची पेस्ट, चवीनुसार मीठ, हळद, मसाला घालून व्यवस्थित मॅरिनेट करून घ्या. बाइंडिंगसाठी तांदळाचे पीठ, रवा, मसाला आणि चवीनुसार मीठ घालून एकत्र करून घ्या. आता मॅरिनेट केलेल्या पीसेसला हे पीठ चारही बाजूने व्यवस्थित चोळून पॅनवर फ्राय करा. इथे तेल अगोदर व्यवस्थित गरम होऊ दिलंय. 5 मिनिटांनंतर हे तुकडे उलटे करूया. अगोदर 5 मिनिटे उकडून घेतल्यामुळे शिजायला वेळ लागणार नाही. दोन्ही बाजूने छान खरपूस फ्राय केले. नंतर चमच्याने चेक करा शिजले आहेत की नाही. शेवटी प्लेटमध्ये काढून गरम गरम सर्व करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.